मानकरी बळीबा मानेकडून मकरंद पाटलाला 100 रुपयाचं बक्षीस.
तुम्हीच घ्या असा, मी पुकारतोय.
औदुंबर निंबाळकर यांचाही सन्मान आखाड्यावरती होतो. या आखाड्यात 2 नंबरला लढणारा पैलवान भारत मध्ये मानाचा फेटा बांधून आता त्याचा सन्मान आखाड्यावरती होणार आहे. जनतेला तो दर्शन देणार आहे आणि जनतेचं दर्शन घेणार आहे. वाघाच्या काळजाचं पोरग म्हणून संपूर्ण हिंदुस्थानात नाव परिचित असलेला निकाल उचलण्याचा इकडे प्रयत्न चालू आहे. शबास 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 शबास. हो. आणि आकाश माने बळी मानेचा चिरंजीव संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. बळी माने पैलवानचा कर्जाने भारत मधले पैलवानचा सन्मान आखाड्यावरती केला जातोय. शबास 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 शबास. हो आणि हो हो हो. भारत मधले या आखाड्यात 2 नंबरला लढणारा या बारामती तालुक्यातील वागजचा पैलवान, वागजगाव, आणि आता बारामती कुस्ती केंद्रावरती वस्ताद म्हणून एक कार्यरत आहे. अमोल आबा आणि बाळासाहेब आबा मदने यांचा बंधू भारत मदनेचा आखाड्यावरती सन्मान केलेला आहे. त्यांची 2 नंबरला कुस्ती. त्यांचा जोडीदार, त्यांच्याबरोबर लढणारा संतोष दुर्वे पैलवान आपण आत या. हरी गायकवाड हात वरती करा. कुठं नाव करतो? हरी गोखले आणि अंकुश.